नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत वाळवणाचा एक छान असा पदार्थ. चवीला जितका खमंग आणि कुरकुरीत आहे तितका सोपासुद्धा आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले होते आणि वाळवून दळून आणलं होतं. जे आपण तांदळाच्या भाकरीसाठी पीठ वापरतो तेच पीठ इथे आपण वापरणार आहे. एक जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे किंवा तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता, कारण आपण हे पीठ शिजवणार आहोत त्यासाठी एक जाडबुडाचं पातेलं हवं, जेणेकरून हे मिश्रण करपणार नाही. त्यामध्ये आपण घेतलेलं आहे एक गच्च वाटी भरून घेतलेलं पीठ. त्यामध्ये आपण 1 वाटी आधी सुरुवातीला पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करायचं आहे. समान वाटीचं प्रमाण आहे इथे आणि अगदी गुठळ्या न होऊ देता हे छान असं मिश्रण आपण अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत 6 वाट्या पाणी. जे वाटीचं प्रमाण आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीच्या मापाने आपण इथे पाणी घ्यायचं आहे. तर एकूण प्रमाण आहे 1 वाटी तांदळाचं पीठ तर 8 वाट्या पाणी. शक्यतो 8 वाट्या पाणी वापरा, जेणेकरून तांदळाची जी क्वालिटी असते ती वेगवेगळी असते थोडीफार. सुरुवातीला हाय फ्लेमवर आपण असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खालून हे मिश्रण करपणार नाही. तुम्ही बघू शकता अगदी 5च मिनिटात हे मिश्रण घट्ट होऊ लागतं. अशा पद्धतीने 5 ते 7 मिनिटं आपण हे पीठ छान असं शिजवून घेणार आहोत. त्यानंतर 15 मिनिटांसाठी आपण यावर झाकण ठेवणार आहोत. पण या मिश्रणामध्ये आपण पळीसुद्धा ठेवायची आहे, नाहीतर हे उतू जातं. झाकण ठेवल्यानंतर 2 मिनिटांनी आपण हे मिश्रण सतत उघडून ढवळत राहायचं आहे. अशा पद्धतीने एक 20 ते 22 मिनिटं हे सर्व मिश्रण छान असं शिजलेलं आहे. यामध्ये आपण काय काय मसाला घालणार आहोत ते बघूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा पांढरे तीळ आणि त्याचबरोबर अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. चिली फ्लेक्स नसतील तर आपल्याकडे वाळलेल्या मिरच्या असतात त्या हलक्याशा गरम करायच्या आहेत आणि कुटून घ्यायच्या आहेत. यामुळे या पापडांना एक खमंगपणा येतो आणि चवीला सुद्धा छान लागतात. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण हे सर्व साहित्य घालायचं आहे. मीठ, जिरं, तीळ, कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स आणि एक 2 मिनिटं आपण हे मिश्रण ढवळून घेणार आहोत.
तांदळाच्या पिठाचं मिश्रण तयार झालेलं आहे. सांडग्यांचा पेपर असतो त्याला ओल्या कापडाने स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. आपणाला हव्या त्या आकारामध्ये आपण हे पापड इथे करून घेऊ शकतो. मला साधारण एक 4 इंचाचा जो आकार आहे त्या पद्धतीने हे पापड करायचे आहेत आणि थोडेसे जाडसर घालायचे आहेत, कारण की हे तळल्यानंतर आणखीनच खूप पातळ होतात, त्यामुळे मी इथं जाडसर केलेले आहेत थोडेसे. 1 वाटी तांदळामध्ये 50 पापड इथे तयार झालेले आहेत. मी एक दिवस थोडंसं गॅलरीमध्ये ऊन होतं तिथे हे वाळवले आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे पापड आपण पलटी करायचे आहेत आणि उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने 2च दिवस वाळल्यावर हे पापड तळायला तयार होतात. आपण यामधला एक पापड तळून बघूयात. तुम्ही बघू शकता किती पटकन तळला जातो आहे. तेल अगदी गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये हे पापड आपण तळून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत होतात, चवीला सुद्धा मस्त लागतात. मंडळी, तुम्हाला ही साधी सोपी उन्हाळी वाळवणाची रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.